तर बघा, मी व्हिडिओत म्हणले होते मागाच्या, म्हणजे कालच्या व्हिडिओत म्हणले होते मी ओमाला लागले म्हणून बघायला जाणार आहे. तर मी चालले बघा. आता 12 आणि ऊन तर लय लागते बघा चपचप. ह्यांनी बसलेत काम करत आणि मध्येच माझा मोबाईल फुल झाला, शूटिंगच होत नव्हतं, म्हणून निमे रस्त्यातनं परत पळत पळत आले घरी आणि त्यांच्याकडनं डिलीट करून घेतलं. आणि आता मी रिटर्न चालली. आत्या किती लांब गेल्यात माहीत नाही आता. तर चला, मी तुम्हाला दाखवते आत्या कुठे आहेत बघू आणि मी पण फास्ट जाते. तर आपण ओमाला पण बघू. तर आता मी जाणार आहे मधल्या रस्त्याने, म्हणजे आत्या आपल्याला पटकीने होत्या. ती बघा आत्या पुढे, झूम करून दाखवते, आत्या पुढे. आणि बघा आता कृष्णाची पण शाळा सुटली असाल, आपा घेऊन येते. कृष्णा लगेच कपडे हे ते चेंज करून लगेच येईन. आत्या पुढं बसले, तुम्हाला दाखवते. आत्या बघा तिथे झाडाखाली बसले. यो भाजून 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 भाजून, हा भाजल्या, भाजले का, भाजले का?
पायाला चटक बसल्याशिवाय काय माघार पळते?
यो पळत आलते मी आली म्हणून. वेळ लागतंय का पिवडे? डोक्यात देते तर घे ना. पिवडीला स्टॉल देत होते बघा माझ्या अंगावरचा, डोक्यावर अजिबात ठेवाना टाकून देते. आणि इथं रस्त्याच्या कडाला फुलं आहेत बघा, ती लगेच ओ ओ करते. तर बघा आम्ही आता आले चौकापर्यंत चालत, आता इथनं पुढं पण चलत जायचं. तर आम्ही चौक वळून पलीकडं अलीकडं आलो इकडे बघा. आणि पिहूला आता मी आत्यांकडे दिले, आत्यांनी घेतले. तर आता मला खाऊ पण घ्यायचंय खायला. तर चला आत्या काय घेतात काय नाही मला पण माहित नाही, दाखवते तुम्हाला. तर बघा कृष्णा पण शाळेत ना घरी जाऊन कपडे चेंज करून आलाय आणि हाक मारते मागणं मम्मी आव म्हणून.
घरचे का?
जमदार काकीला सांगू नका मी आली म्हणून, जावा. रस्त्याचं काम चालू आहे इकडे. पिहूला तर घेऊन गेल्यात बघा आप्पा उन्हात आणायचं आणि ऊन पण लय लागत होतं म्हणून आता घेतलंय खायला. बघा इथं ते काय काय घेतले आता घरी गेल्यानंतरच दाखवते. पेप्सी घेतल्यात आणि कोण पण घेतल्यात, चिप्सेस पुढं घेतल्यात, बिस्किट पुढं घेतल्यात खायला. तर चला आता मी घरी गेल्यानंतर दाखवते, घर पण आले जवळ. तर आता मी जाणार आहे घरात. राधू बघा दारात उभा आहे, वड बघते वाटतं आपण सांगितलेलं दिसतंय.
नसं सांगितलं पळत आलीस ती.
नसेल.
हाय आजी काकी आली.
हो, कसले दाड दिसणे आले. कुठं लागले तुला?
मला वाटलं किसना खोटंच बोलतोय, मम्मी आली म्हणून.
ओमा, तुला खाऊ आणलाय तर.
होय पूजा, मला वाटलं किसना खोटंच बोलतोय.
हा.
बघ, कुठं लागलं हॉटेल?
आत्या आल्या.
कुठं लागलं?
कुठं लागलं? अयो, मला किती लागले.
मग काय करायला गेलता? कुठे खेळायला गेलता?
तो बाहेर खेळत होता.
हं, मम्मी बीज दे, मम्मी सगळ्याला वाटून देते या.
चला.
पडलं खाली.
दुर्गमा.
मम्मी देते सगळ्याला खायला.
खाली पडलं. बिस्किट खाल्लं ते एक जरा अर्ध
हा, खावा.
हा, थांब, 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 सगळ्याला देते हाय.
तर आता मी कोण ठेवलेत फ्रीजमध्ये आणि फेफशे पण ठेवलेत तीन आणि कुरकुरे टाकलेत इकडं. आताच खाल्लेत म्हणले प्रियंका ताई लेकरांनी आणि फेपशी दिली सगळ्यांना एक एक. कुठे गेली दुर्गा मा?
माझ्याकडे आलती पेप्सी, होय का?
हा, व्हिडिओ बघते ना कृष्णाचा.
तुझं मला एक दे की, मला कोणी दिली नाही पेप्सी. नाही.
खाल्ली का आईस्क्रीम? आमा I बघ के कुठे लागले बघू दे. कस काय पडला तू काल? कोणच्या दादाने? तिथल्या. बघू किती लागलं. बघा, इथं आम्हाला लागलं. बघू. यो, दुखतंय का? हा, तर बघा, इथं बघत बसल्यात लेकर.
हा, खाऊ दे जा, उंदीर खा जर खा. खाऊ दे.
तरी बाई नाच. आमच्या कृष्णाचा डान्स बघा कसला भारी करतोय, पप्पा सारखंच करतोय. पिवड्या बी नाचायला लागली आता. नाचो.
उभा राहा, उठ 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 उठा.
कोणा कोणाला येते नाचायला? पिवड्या बी नाचायला लागली. इकडं कापले प्रियंका ताईंनी कलिंगड.
ह्याला लय हाय गाभ हो, हे धर, ह्याला लय गाभ आहे.
इकडं जुळी झोपली दुर्गा, तिथं झोपली पिहू आणि इकडं झोपली राधिका.
तुला नाही. हे सकाळपासून मला म्हणते फड्या करून दे, त्याच्या तोंडाने खायला येईना.
काका का मम्मी,
हा,
सकाळी पण टरबूज कापलं, मम्मी असं असं करून बारक्या बारक्या
मम्मी हात लाव ना त्याला, किती गाले बघ.
लय गाले.
फोडी करून दे.
द्या द्या त्याला खायला.
बघ ना, बघ ना.
तर चला, मी पण खाते आता कलिंगड.
गार पडलंय.
तिथं पिहू सध्या उठली आवाजाने, तर पिहू पण लागली खायला कलिंगड.
उठले उठले. गार लागतंय का? गार गार. आता दुर्गा उठली.
आणि इथं दुर्गा पण उठली झोळीत.
त्यातले शेंगटच उठलेले खायला म्हणलं आहे का नाही?
हाय केवढा म्हणा दुर्गाला.
उठली उठली उठली. कशी जाऊन बसली आजीच्या मांडीवर आता, खवळणा खाल्लं म्हणून.
नाक ते सगळं घाण झालंय.
तेव्हा नाव सांगते माझं. यो पाणी पाणी.
नाही लेकराला तापलं पाहिजे, खवळलं पाहिजे.
दुर्गाने केलाय जार पालता किचन मधनं, तिथपर आले पाणी.
वाडा
दुर्गा पशी ये, चल पिढ्या पिहो इकडे या. इथं उभा राहा, फोटो काढते. यू यू कशी उभं राहते, कशी उभा राहते. आव कुठं ग चालली? आता पोरगी आली माग. प्रिया काय करते? पिहू हा दुर्गाला झुळीत टाकली मी, दुर्गे मावला झुळीत.
हा दुर्गा जुळीत आहे.
आणि इकडं कृष्णा झोपलाय आणि तिकडं राधा. कृष्णा ए कृष्णा बाबुल्या ए जायचे घरी, उठ. चहा प्यायचंय का? काहीच म्हणा ना. तुला प्यायचा का चहा? हो म्हणली.
होय, चपायचं काय तुला?
तुला प्यायचा का चहा? चहा बघू द्या. चहा चहा ठेवलाय मी इकडं उकळायला मस्तपैकी. तर आता जायचंय बघा. दिवसभर म्हणजे 1 वाजता आली, 1च्या आधी आली. आता पर 6 वाजून गेल्या, 7 वाजत आल्यात. तर इथं कृष्ण पण झोपलाय बघा, पिहूला घेऊन गेल्यात आत्या घरी. तर आता सागर आलाय न्यायला. सागर आलाय सोलापूरवरनं, काल गेलेला. तर आता आपण फोन लावला होता न्यायला या म्हणून. आता दुपारी उन्हात तानाचं 12च्या ह्याच्यात 12चं ऊन ऊन लय होतं हो, 12चं 12 वाजल्या होत्या.
12.
मला ते ऐकाय त्या व्हिडिओचं नाव आठवलं हो, 12चं प्रेम. त्याच्यामुळे तर आता चला आम्ही घरी जातो. सागर आलाय न्यायला आम्हाला. आता मी कृष्णाला पण जाते घरी घेऊन.
केलंय ना, आता काय करायचं?
दुर्गा
रडत बसायचं घरात.
बाय Bye.
Bye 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 tata कर. Bye bye. नाही थोडं पुढे गेला की रडते आता माग.
हो इकडे दाजी.
आता ह्यांनी पण नाही नेलं, आता तुम्ही पण नाही. आता ते बघणार आणि पुढे गेले की रडणार.
रडू नका, मम्माला स्वयंपाक करू दे.
हम्म, छान छान स्वयंपाक <laughs> झाला झाला हो खरं स्वयंपाक. जावा जावा. ये गेला बसले.
कोण खवळलं तुला? खवळलं कोण?
खवळलं की रडते.
ये की ये की.
तिथंच व्लॉग होय.
बाय कर मम्माला.
Tata tata bye bye Durga.
Bye bye.
Thank you.
गाडी चालवायची का तुला?
चल, कृष्णा तापाय लागलाय.
त्याला औषध पाज.
कृष्णाला कणकणी आले.
त्याला गेला औषध पाज उठवलं.
हा.
Bye bye.
तर रडती का नाही? तर सागर लावते गाडी पार्किंग मध्ये. मी उतरून आले, आता लागते मी स्वयंपाकाला. इकडे नारळ घेतलेत बघा लय मोठी त्यांनी. आणि कृष्णा येऊन झोपलाय बघा इथं. कृष्णाला आलाय आपल्या ताप आलाय, ह्याला औषध पाजावं लागेल तापाचं.
कशाने ताप आलाय तुला?
हा.
कशाने तापला?
काय माहिती बाय की तापलाय.
हो बाबू.
त्याला द्या.
अगं सोनाने तापाचं औषध दिले तू. तो ते औषध दिले 5,000 रुपये पेण्यास.
हा, पाजू त्याला औषध.
सागरला कसं काय आणायला लावलं?
कुठं काय?
आता म्हणून होती सागरला आणायला लावायचं काय का लावलं?
घे मोबाईल धर.
नाही, सागर गाडी पार्किंग मध्ये लावतोय.
घे तुझ्या आहे तो
आता माझा झालेला आहे बघा स्वयंपाक. आत्यांनी केली इकडं भाजी आणि मी केलं तिकडं भाकरी केल्यात आणि सुकटाची भाजी बनवली.
कुत्र्याची.
सुकटाची.
मला आपलं कुत्रा.
काय तरच म्हणतात. आपा जेवण करून बसल्यात. काय झालं रे कृष्णा? इथं कृष्णा लागला रडायला. काय झालं?
त्याचं ना नाक पॅक झालंय, सर्दी खोकला.
पप्पांना बोलवायचा? हाक मारू का पप्पांना?
झालं बरोबर.
थांब, मी पप्पाला बोलवते खाली. होय हो. तो का आले पप्पा तुम्हाला बोलवतोय पप्पा. त्याचं नाक पॅक झाले.
अरे सर्दी खोकले जम झाले, नाक पॅक झाले त्याचं, ताप ते.
कस काय? इंजेक्शन दिलं का तुला?
कुठं नेलंच नाही.
त्याला कुठं नेलंच नाही.
का?
कुठं नेला दवा?
खोकल्याचं औषध, तापाचं औषध पाहिजे नाही, पे नाही ते. तो सोमाने दिले औषध कालच आणलं म्हणून.
त्याला एकदा दवाखान्यात घेऊन बघू वर बघ. चल, दादाला फोन कर का सागरला?
सागर आला की.
ते काय इथं आलाय की, आलाय की.
सागर, सागर, ए ह्याला दवाखान्यात घेऊन जायचंय, चल.
अरे माझ्यावर ये नाही ते.
चल बाबू, आपण लगेच येऊ, चल. अरे सर्दी राहत नाही.
ए, <clears throat> सर्दी खोकला नाही तुला.
वाफ देऊन यायची म्हणजे हे होत.
चल बाबू, चल लवकर चल की बाबू.
पप्पा ओ म्हणून हे करत होता.
त्याला खायला दे बरं का काय तर खायला चालतं.
तुला खायला देतो.
तर आता चाललंय त्यांनी हॉस्पिटलला घेऊन कृष्णाला.
हो.
कृष्णाला पण आणलं बघा हॉस्पिटलमधनं. त्याला पण जेवण चारलं. ती काय जेवण काय त्यांनी केलं नाही बघा. तर औषधं ती पाजली, लगेच त्याची उलटी झाली बघा औषधं पाजले की. आता कृष्ण हाय खाली झोपलाय. मी पण जेवण करून आले बघा आणि असली जी झोप लागली ना आता, तर म्हणलं ब्लॉग एंड करावा. तर चला, गुड नाईट सगळ्यांना आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते.